बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur.
दिव्य असा पक्षप्रवेश सोहळा. लोक सत्तेकडे जात आहेत, लोक सत्ताधारीकडे जात आहेत, पण इथे सत्ताधाऱ्यांकडून आज संघर्ष करणाऱ्या विरोधी पक्षाकडे, काँग्रेसकडे एक आशा घेऊन अनेक मान्यवर आता आपल्या प्रवेश करणार आहेत. मी सन्मानाने सर्वांना निमंत्रित करतो. स्टेजवर थोडं टेबल मोकळं करायचं आहे, दस्त्या रेडी ठेवायचे आहेत. इथे टेबल मोकळं करायचं आहे. मी पहिल्यांदा निमंत्रित करतोय आपल्या सर्वांचे आवडते असं व्यक्तिमत्व, सेवानिवृत्त मुख्याधिकारी, स्वेच्छेने सेवानिवृत्त होऊन समाजात सामाजिक आणि राजकीय काम करण्यासाठी आलेले उत्तम संघटन कौशल्य असलेले एक अभ्यासू नेतृत्व माननीय रामदास पाटील सुमठाणकर, राष्ट्रवादी अजित पवार गट प्रदेश कार्याध्यक्ष दिव्यांग आघाडी, या दिव्यांग आघाडीचे प्रदेश कार्याध्यक्ष माननीय रामदास पाटील सुमठाणकर हे इकडे प्रवेश करत आहेत. जोरात टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया. 1800 गावामध्ये जवळपास 2000 बूथ गाठणारे एकदा जोरात. त्यानंतर डॉक्टर पूजा गायकवाड, डॉक्टर पूजा गायकवाड देगलूर मधल्या सुप्रसिद्ध डॉक्टर, ज्यांचे सासरे राष्ट्रवादी पक्षामधून आमदारकी लढवले होते, पण आज पूजाताई गायकवाड काँग्रेसमध्ये अधिकृतरित्या प्रवेश करत आहेत. म्युझिक बंद करा, म्युझिक बंद करा. यानंतर देगलूरचे माजी नगराध्यक्ष सौ फजुल निसा बेगम मोहसिन अली काजी साहेब, ॲडव्होकेट मोहसिन अली साहेब, या देगलूरचे माजी नगराध्यक्ष. खरं तर अनेक दिग्गज माजी नगराध्यक्ष आज प्रवेश करत आहेत. सौ फजुल निसा बेगम मोहसिन अली काजी, ॲडव्होकेट मोहसिन अली साहेब या ना, अत्यंत ज्येष्ठ व्यक्तिमत्व, एक अभ्यासू मार्गदर्शक. यानंतर देगलूरच्या माजी नगराध्यक्षा सौ कल्पनाताई बालाजी रोहिलावार, सौ कल्पनाताई, तिथं जागा मोकळी करून द्या कृपया, जागा मोकळी करून द्या. देगलूरच्या दुसऱ्या माजी नगराध्यक्षा सौ कल्पनाताई बालाजी रोहिलावार. त्यानंतर माजी नगराध्यक्ष श्री तुळशीराम शेठ संगमवार, तुळशीराम शेठ संगमवार यांना विनंती आहे कृपया आपण तात्काळ स्टेजवर यावं. उपनगराध्यक्ष मान्य बालाशेठ रोहिलावार, माजी उपनगराध्यक्ष, अगदी जोडीने प्रवेश करतायत. घेतले. त्यानंतर तुळशीराम शेठ संगमवार,
माजी नगराध्यक्ष घेतलो.
माजी नगराध्यक्ष तुळशीराम शेठ संगमवार हे प्रवेश करत आहेत. आता प्रवेश करत आहेत ज्या आपल्या मार्गदर्शिका मनोरमाताई मसनादादा नीलमवार व युवकांचे आधारस्तंभ, युवकांचे मार्गदर्शक अविनाश भाऊ नीलमवार, माजी उपनगराध्यक्ष, हे दोघं प्रवेश करत आहेत. जोरात टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया. मनोरमाताई मसनाजी नीलमवार व आपल्या युवकांचे हृदयस्थान अविनाश भाऊ मसनाजी नीलमवार. आता पुढे येतोय माजी उपनगराध्यक्ष असलेले माननीय बिस्मिल्ला काका कुरेशी यांना टाळ्याच्या गजरात आपण मंचावर बोलायचं आहे. माजी उपनगराध्यक्ष बिस्मिल्ला काका कुरेशी, अल्पसंख्याक समाज या शहरामध्ये मोठ्या गुण्या गोविंदाने सर्व समाजासोबत राहतो. त्याचं कारण हे नेतृत्व आहे. हे नेतृत्व सर्वव्यापी असं नेतृत्व आहे. त्याचबरोबर आता बाळाशेठ रोहिलावार, जे शरद पवार गटाचे विधानसभा अध्यक्ष आहेत, त्यांनी आपल्याकडे प्रवेश केलेला आहे. त्यानंतर आता सर्व नगरसेवक, माजी नगरसेवक YG Sonkamble sir, advocate Mohsin Ali Kazi साहेब, मान्य YG Sonkamble sir, माजी नगरसेवक शेख शब्बीर बिस्मिल्ला कुरेशी, शब्बीर बी बिस्मिल्ला कुरेशी, शेख रसूल साहेब माजी नगरसेवक, त्याचबरोबर माजी नगर शेख रसूल साहेब, त्याचबरोबर माजी नगरसेवक एक अभ्यासू असं युवा नेतृत्व निसार देशमुख यांना विनंती करतो आपण पुढे या कृपया. शेख निसार देशमुख, त्याचबरोबर लक्ष्मण काका कंदारकर माजी नगरसेवक, रस्ता मोकळा करून द्या लवकर लवकर सर्व माजी नगरसेवकांना. माजी नगरसेवक लक्ष्मण कंदारकर, माजी नगरसेवक लालूदादा रोहिलावार कोयलावार, मान्य लालूदादा मोगलाई यांना शिरशेटवार यांना विनंती करतो की आपण मंचावर यावं. माननीय लालूदादा कोयलावार, माननीय सुनील मल्लाजी यशमवार, माजी नगरसेवक सुनील मल्लाजी यशमवार, त्याचबरोबर माजी नगरसेवक बालराज माळेगावकर, कृपया लवकर या. त्यानंतर माजी नगरसेवक सुनीता काळोजी यशमवार, माजी नगरसेवक मोहीनभाई पोस्टमॅन या पुढे या. माजी नगरसेवक मोहीनभाई पोस्टमॅन, त्याचबरोबर माजी नगरसेवक सुनीता काळोजी यशमवार, त्याबरोबर माजी नगरसेवक अहिल्याबाई शंकरराव पोलीस पाटील, या देगलूर नगरीचे पोलीस पाटील शंकरराव पोलीस पाटील यांनाही विनंती करतो की आपण पुढे येऊन पक्षप्रवेश करावा. त्यानंतर ॲडव्होकेट व्यंकोबा जाधव, माजी नगरसेवक, मान्य ॲडव्होकेट त्र्यंबक जाधव, त्यानंतर माजी नगरसेवक काशीनाथ तिवारी, ज्यांनी प्रवेश करणार आहेत त्यांनी कृपया स्टेजच्या उजव्या बाजूला येऊन थांबावं. काशीनाथजी तिवारी, त्यानंतर माजी नगरसेवक किशन मामा उल्लेवार, किशन मामा उल्लेवार, त्यानंतर माजी नगरसेवक घंटाजी पिराजी कडलवार आणि माजी नगरसेवक या परिसरातली शेषराव घाटे साहेब यांनाही विनंती करतो की आपण कृपया मंचावर येऊन स्वागत पक्षप्रवेश करायचा आहे. सर्व माजी नगरसेवकांचं मी मनपूर्वक एकदा जोरात टाळ्या वाजून आपण त्यांचं स्वागत करूया. त्यांना. त्यानंतर ग्रामीण मधले कृपया सर्वांनी तयार राहायचं आहे. देगलूर पंचायत समितीचे माजी सभापती पिराजी अक्केमोड, पिराजी अक्केमोड, कृपया लवकर लवकर या. रस्त्याला मोकळं ठेवा ना. पंचायत समितीचे माजी सभापती पिराजी अक्केमोड, उत्तम भाऊ बरसमवार माजी पंचायत समिती सदस्य, या सभापती साहेब चला. त्यानंतर सर्व सरपंच व विविध पंचायत समितीचे पदाधिकारी यांचं मी नाव घेतो, कृपया लवकर लवकर या. बालाजी उल्लेवार मुजरगा सरपंच, त्यानंतर बालाजी आटमलवार भक्तापूर सरपंच, त्याबरोबर बागनटाकळी येथील सरपंच विश्वनाथभाऊ सोनकांबळे, हावरगा येथील सरपंच विठ्ठलराव कांबळे, मुजरगा येथील उपसरपंच शेषराव कांबळे, थडीसावळीचे उपसरपंच वीरेंद्रसिंह तारासिंह चव्हाण, त्याचबरोबर वडकचे सरपंच माननीय माधवराव मोरे, भक्तापूर येथील उपसरपंच भूमा उल्लाजी कोरेवार, खानापूर येथील अत्यंत मोठं असलं गाव असते उपसरपंच नागेजी बक्करवार, कृपया लवकर या सगळेजण. त्यानंतर शहरातील अनेक मान्यवर मंडळी इथे शरद पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटातील अनेक मान्यवर मंडळी काँग्रेस पक्षाच्या नगरसेवक राजेंद्र दंडोड हे सुद्धा प्रवेश करत आहेत, पंचायत समिती सदस्य. त्यानंतर शहरामधील संजयजी मंगलावार एनसीपी शरद पवार गट, त्याचबरोबर आमचे स्नेही सदाशिव भाऊ उर्फ बंडू अण्णा शिंदे, कृपया लवकर लवकर या. संजयजी मंगलावार, खूप मोठी यादी आहे, कृपया प्रवेश लवकर लवकर घ्या. संजय मंगलावार, बंडू अण्णा शिंदे, शेख अत्तर माळेगावकर, विकास नरबागे युवा पॅन्थर, युवक तालुका कार्याध्यक्ष, इकडे इकडे मला कृपया. त्याचबरोबर शेख शाहरुख शरद पवार गट, अमोल काळोजी यशमवार युवा नेता अमोल काळोजी यशमवार, कृपया लवकर लवकर या. आशिष भाऊ पवार शरद पवार गट, बाबूभाऊ चव्हाण, विशेषतः शरद पवार गटच्या महिला तालुकाध्यक्ष ग्रामीण विमलबाई पुंडलिकराव टोके या आपल्या पक्षात प्रवेश करत आहेत, विमलबाई पुंडलिकराव टोके. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीच्या विधानसभा अध्यक्ष सुमित भाऊ सरसंबे, विमलबाई पुंडलिकराव टोके व शिक्षक मुख्याध्यापक म्हणून केंद्र प्रमुख म्हणून रिटायर झालेले पुंडलिकराव टोके सर जोडीनं पक्षप्रवेश करून कामाला लागत आहेत. भाजपा भारतीय जनता पार्टी विधानसभा अध्यक्ष सुमित सरसंबे.
संतोष भाऊ कोयलावार, चला चला, झालेले पुढे चला. कृपया सर्वांना विनंती आहे, सचिन भाऊ वाघमारे, प्रशांत कांबळे, अरबाज शेख, मेहताब शेख, निखिल वाघमारे. यानंतर आपण पक्षप्रवेश करणार आहोत. अनेक शिक्षक संघटनेचे लोक पण प्रवेश करत आहेत. मी प्राध्यापक रवींद्र चव्हाण सरांना विनंती करतो. भाषण विचारा ना, विचारा.
गोपाल रेड्डी, गोपाल रेड्डीचं नाव घेऊन टाका.
अविनाश भाऊ, मी अविनाश भाऊ निलमवार यांना विनंती करतो की आपण या प्रसंगी बोलावं.
खासदार साहेबांना विनंती आहे की.